ओबीसींच्या हक्कावर डाका घालणाऱ्या निजामी मराठा सत्ताधाऱ्यांना वंचित बहुजन आघाडीचा इशारा. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. महाराष्ट्रात सत्तेत बसलेले निजामी मराठा समाजातील सत्ताधारी नेते हे जाणून बुजून गरीब मराठा व ओबीसी समाजामध्ये भांडण लावण्याचं राजकारण करत आहेत, असा तीव्र आरोप वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. शासनानं घेतलेली भूमिका, सर्व मराठा हे ओबीसी आहेत, ही ओबीसी समाजाच्या हक्कांवर सरळ सरळ गदा आणणारी भूमिका आहे. शासनाच्या या निर्णयामुळे आज महाराष्ट्रातील ओबीसी समाज तीव्र संताप व्यक्त करत आहे. शासनाचे धोरण अन्यायकारक असून ओबीसींच्या सत्तावीस टक्के आरक्षणातील हक्क कुणालाही देणार नाही, अशी ठाम भूमिका ओबीसी समाजानं घेतली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले की ओबीसींच्या हक्काचे सत्तावीस टक्के आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाटा देणार नाही. निजामी मराठा सत्ताधाऱ्यांनी समाजाला भिडवून आपली सत्ता वाचवण्याचा डाव रचलाय. ओबीसी समाज जागा झाला, आता अन्यायाविरोधात तीव्र लढा दिला जाईल. आता राज्यभरात ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरला असून शासनाच्या निर्णयाच्या विरोधात तीव्र आंदोलन उभं राहिलंय. या संघर्षाला वंचित बहुजन आघाडीचं पूर्ण पाठबळ असून शासनानं अन्यायकारक भूमिका मागं घेतली नाही तर रस्त्यावरून शासन उलटवून टाकलं जाईल, असा इशारा प्रकाश आंबेडकर यांनी दिलाय. ते पुढे म्हणाले की ओबीसी समाजाच्या हक्कावर कुणी कुरघोडी करू देणार नाही. हा प्रश्न केवळ आरक्षणाचा नाही तर सामाजिक न्यायाचा आहे. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला कमी लेखून सत्तेच्या खुर्चीवर बसलेल्या निजामी मराठ्यांनी सावध राहावं. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीनं स्पष्ट केलंय की शासनानं मागं फिरावं, अन्यथा राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभारलं जाईल आणि ओबीसींच्या हक्काच्या रक्षणासाठी संघर्ष अधिक तीव्र करण्यात येईल.
माझा इथे असणारा आत्ता नाही, मागच्या याच्यामध्ये आरोपच होता की इथला असणारा जो निजामी मराठा आहे, या निजामी मराठाला आणि तो सत्तेमध्ये बसलेला आहे, त्याला रयतेतला मराठा, गरीब मराठा आणि ओबीसी यांच्यातलं भांडण लावायचं आहे. त्याला दुर्दैवाने मी असं म्हणेन की हे निजामी मराठा जे सगळ्याच पक्षामध्ये आहेत त्यांनी जे मागच्या काही दिवसापूर्वी आंदोलन झालं त्याला पूर्णपणे पाठिंबा देण्यात आला. हे निजामी आमदार आहेत, निजामी खासदार आहेत, त्यांना पक्ष ते विसरतात. आता आपल्याला संधी मिळालेली आहे ओबीसी आणि मराठा समाज याच्यात भांडणं लावण्याची, ती संधी काही ते सोडत नाहीत. आणि दुर्दैवाने आता आपण बघितलं असेल की ओबीसी समाज सुद्धा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि शासनाने घेतलेली ही जी भूमिका आहे की सर्वच मराठा ओबीसी, सर्वच मराठा कुणबी आहेत अशी जी भूमिका घेतली आहे त्याला पूर्णपणे विरोध करतोय आणि आमच्या सत्तावीस टक्क्यांमधनं आम्ही मतदान द्या, आम्ही आमच्यातला वाटा देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे.